पहिल्या दोन मंदिरामध्ये तेल घालून झाल्यानंतर आम्ही ह्या मंदिरामध्ये आलो तेल घालण्यासाठी. ह्या मंदिराला हिराई शिताई मंदिर असं म्हणतात. आणि इथे गाणी चालू होती. आतमध्ये दर्शन झाल्यानंतर बाहेर आलो आणि हा बाहेरचा परिसर आहे आणि इथे झाड आहे. आणि हे व्हिडिओ माझ्या मुलीनं घेतल्यामुळे तिनं खूपच कॅमेरा हलवला आहे. इकडे बाहेर मुलांचं खेळायचं चालू होतं. त्याच्यानंतर आम्ही हिंजवडीमधील तुळजा भवानी मंदिरात आलो. इथे मात्र जरा गर्दी होती आणि इथे हे लोक परडी घेऊन बसलेले होते. इथून मंदिराच्या आतमध्ये जायला वाट होती. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.